सर्वांना श्री स्वामी समर्थ. हॅलो नमस्कार, मी गायत्री पाटील तुमचे सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर बघा, आज आहे हरितालिका. हरतालिका म्हटलं म्हणजे सर्वांना सर्व सर्वप्रथम शंकर आणि पार्वती माता आठवत असते, कारण त्यांनी तेवढा त्यागसुद्धा त्यांच्या प्रेमासाठी केलेला होता. आणि बघा, श्रावण महिन्यापासून सणांना सुरुवात होते ती साधारणतः दिवाळीपर्यंत. दिवाळीनंतरचा ऋतू इतका सुंदर आल्हाददायक अस आल्हाददायक असतो की वसंत ऋतूंच्या आगमनापर्यंत प्रत्येक दिवस व सण ही एक पर्वणीच असते. भाद्रपद महिन्यात येणारे हरतालिका व्रत हे वर्षा ऋतूत येते. वटसावित्री, मंगळागौर व हरतालिका ही महाराष्ट्रातील स्त्रियांची अतिशय आवडती व्रते. त्यातही हरतालिका व्रताचे खास वैशिष्ट्य मात्र आहे. या व्रताची देवता भगवान शिव व पार्वती माता आहेत. पूर्वजन्म सती पार्वतीने शंकरालाच वरले होते. तिचा पिता दक्ष प्रजा प्रजापतीने एकदा यज्ञाच्या वेळी भगवान शंकरांचा अपमान केला होता. तो अपमान सहन न झाल्याने पार्वती मातेने यज्ञकुंडात योगाग्नीने स्वतःला दहन करून घेतले व नंतर ती हिमालयाची कन्या म्हणून जन्माला आली. पुन्हा उग्र तप करून ती भगवान शंकराची अर्धांगी झाली. अशी ही दृढनिश्चयी व स्वाभिमानी पतिव्रता पार्वती आर्या स्त्रियांचा महान आदर्श आहे. म्हणून तिची पूजा करून पतीला उदंड आयुष्य व आरोग्य मागवायचे असते आणि स्वतःचे सौभाग्य अखंड राहण्यासाठी तिची आपण प्रार्थना आणि पूजा करत असतो. आज तो इतका पवित्र दिवस. माता पार्वतीने भगवान शंकरासाठी खूप तप केलं आणि नंतर तिला भगवान शंकर मिळाले. आपण एवढे तपस्वी नाही, पण आपल्याने जे शक्य होईल त्या पद्धतीने आपण पूजा विधी करत असतो. तर मी आता सुद्धा इथे ब्राह्मणाच्या हस्ते छान अशी घरच्या घरी शास्त्रोक्त पद्धतीने हरतालिकेची पूजा करत आहे. सर्वप्रथम जेव्हा आपण संकल्प करत असतो तेव्हा संकल्प करूनच प्रत्येक पूजा किंवा काही सेवा पार पाडायची असते, जेणेकरून आपल्याला त्या पूजेचं फळ मिळत असतं. आणि आता तुम्ही म्हणाल ब्राह्मण तर नाहीये, पण ब्राह्मण मात्र मी गुरुपीठाची जी पूजा असते आपली ती ऑनलाईन पद्धतीने करत होती, जेणेकरून घराच्या बाहेर जायची गरज नाही व घरच्या घरी सर्वांना आपल्याला व्यवस्थित शांततेत अशी एकांकितेमध्ये पूजा करता येईल. वारूचं शिवलिंग सुद्धा मी बनवलेलं होतं. ही वारू मम्मीने पाठवली होती माझ्या मागच्या वर्षाची. खूप छान होती, मऊ होती आणि तितकी सुंदर सुद्धा होती. तर अशा पद्धतीने वारूचं शिवलिंग बनवलं. आणि दोन सख्या होत्या पार्वती मातेच्या, ज्या हिमालयामध्ये गेलेल्या होत्या, त्यांच्या तप साधनेमध्ये बसल्या होत्या, त्यांचे सुद्धा आपल्याला तिथे पिंड करायची होती. जेव्हा आपण संकल्प करतो ना, तेव्हा जेव्हा आपण सौभाग्यवती महिला असतो तेव्हा आपण हा संकल्प करत असतो, श्र मम आत्मन श्रुती स्मृती पुराणोक्त पुण्य फळ प्राप्त्यर्थ. जे नंतर आपण आपल्या गोत्राचा उच्चार करत असतो. गोत्र उन्मनात अह आणि यानंतर आपण स्वतः गोत्र झाल्याच्यानंतर स्वतःच्या नावाचा उच्चार करत असतो. अह मम इह जन्मानि जन्मांतरेच खंडित सौभाग्य पुत पुत्रादि अभिवृद्ध्यर्थम दीर्घायुषी सक सकाळ फळसिद्धी द्वारा प्रतिवार्षिक विहितम आद्य भाद्रपद शुक्ल तृतीया निमित्ता यथाशक्ती यथा ज्ञानेन यथोमिलित उपचार द्रावेण श्री हरतालिका पूजन कर्म अह करिष्ये तथा सो विघ्न हर विघ्नधर्ता सिद्ध्यर्थम श्री सिद्धी बुद्धी सहित श्रीमन महागणपती स्मरण तथा च कलश दीप पूजन शरीर शुद्धार्थ षंडगन्यास पूर्वकर्म प्राण प्रतिष्ठा पूर्वकर्म चतुरानन दैवता सहित सहसखी श्री वालुकारलिंग स्वरूपी पार्वती परमेश्वर पूजन अह करिष्ये. म्हणजे जे पार्वती सोबतच्या सख्या आहेत त्यांचं सुद्धा आपण तिथे जे काही वारूळ होतं ते करून घेतलेलं होतं. आणि त्याच्यानंतर चार चार किंवा पाच आजूबाजूला सर्व वारुळावर आपल्याला बेलपत्र अर्पण करायची होती आणि ती म्हणजे तुपामध्ये भिजवून करायची होती. ज्याप्रमाणे ब्राह्मण सांगत होते अगदी त्याच पद्धतीने माझी पूजा सुरू होती. पूजा अगदी छान होणार होती, कारण एक घरामध्ये सुद्धा शांत वातावरण असतं, आपण एकटे असतो आणि खूप छान पद्धतीने माझी इथे पूजा वगैरे सुरू होती. तर बघा इतकं सुंदर असं हे व्रत आहे. अभ्यंग स्नान आपण ह्या दिवशी करत असतो. पांढरे तीळ व पांढरा आवळा एकत्र एकत्र वाटून त्याचे उटणे सुद्धा आपण तयार करून लावू शकतो. या दिवशी उपवास करत असतो. नंतर दुपारी सेवा केंद्रात चौरंग मांडून त्यावर नदीतील वाळू आणून तीन शिवलिंग तयार करून मांडून आपण त्याची षोडशोपचार पूजा करत असतो. ज्यांना केंद्रात मंदिरात जाणं शक्य होत नाही, बऱ्याचशा महिला आहेत किंवा शहरी भागांमध्ये केंद्र किंवा मंदिर वगैरे जवळपास नसते, त्याच्यामुळे आपण प्रत्येक जण अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने अशा प्रकारे मी करते आहे अशा प्रकारे घरच्या घरी छान अशी पूजा करू शकतो, जेणेकरून छान असं घराचं वातावरण सुद्धा होतं आणि आपल्याला सुद्धा प्रत्येक गोष्टीची आवड मात्र निर्माण होत असते. उमामहेश्वर देवताभ्यो हा मंत्र म्हणत आपण संपूर्ण पूजा हरतालिका करत असतो. हरतालिकेचा ग्रंथ सुद्धा मिळत असतो. ग्रंथामध्ये कथा सुद्धा हरतालिकेची खूप छान पद्धतीने दिलेली आहे. स्त्रियांच्या अनेक व्रतांमध्ये हरतालिका हे व्रत श्रेष्ठ मानले जाते. माता पार्वतीने हरतालिका व्रत आचरण करून कठोर तपश्चर्या केली आणि भगवान शंकराची प्राप्ती करून घेतली. त्याची आठवण म्हणून कुमारिकांनी मनासारखा पती लाभावा व सौभाग्यवतींनी पतीला उदंड आयुष्य लाभावे म्हणून हे व्रत आपण करत असतो. अशा प्रकारे कुमारिका मुली व सौभाग्यवती स्त्रिया हे व्रत करत असतात. विधवा स्त्रिया फक्त उपवास करत असतात.
तर असं बघितलं तर आपल्या पतीला उदंड आयुष्य मिळावं, हाच पती आपल्याला मिळावा, साता जन्माचं नातं हे आपलं असावं म्हणून आपण वटपौर्णिमा आणि हरतालिका असे छान छान उपवास करत असतो. आणि बघा, श्रावण महिना म्हटलं म्हणजे हा सणांचा राजा असतो. त्याच्यामुळे ह्या सणां श्रावण महिन्यामध्ये विविध सण, व्रत, वैकल्य येत असतात. आपल्या हिंदू धर्मानुसार जर तुम्ही बघितलं तर खूप छान असा आपला हा हिंदू धर्म आहे, जेणेकरून आपल्याला विविध व्रतांची, वैकल्यांची माहिती होते. अगदी छोट्यापणापासून तर मोठ्यापर्यंत. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आता कुमारिका असतील तर ते सुद्धा हे व्रत करू शकतात, जेणेकरून मी सुद्धा आठवीमध्ये असताना हे व्रत केलेलं होतं आणि मनासारखा पती लाभावा म्हणून कुमारिका हे व्रत करत असतात. आणि प्रत्येकाला महादेव जे हवं, आपल्याला जे हवं ते मात्र मिळतंच, मग ते आपल्यासाठी योग्य असेल ते आपल्याला नक्कीच मिळत असतं. तर अशा पद्धतीने छान अशी पूजा वगैरे माझी सुरू होती, नैवेद्य वगैरे दाखवणं सुरू होता, फळ वगैरे अर्पण करणे सुरू होते, जेणेकरून छान जी काही पूजा आहे ती छान व्हावी. पूजेमध्ये साहित्य आपण काय घेत असतो तर दोन केळी, इतर फळे असतात, विड्याची पाने असतात, बारा सुपाऱ्या असतात, दहा खारका असतात, पाच बदाम, कापसाची हे सर्व काही कापसाची वस्त्रे, जानवे, पंचामृत, अक्षदा हे सर्व आपल्याला जेव्हा आपण बाहेर जातो, बाहेरून पूजा वगैरे आणतो तेव्हा मिळत असतं. आणि आता फुलाच्या साहित्याने शिवलिंगावर पाणी शिंपडणं सुरू आहे, जेणेकरून आता रुद्रपठण होत आहे. जेव्हा रुद्रपठण होतं ना तेव्हा महारा महाराजांनी सांगितलं होतं ब्राह्मणांनी का तुम्ही फक्त त्याच्यावर पाणी शिंपडायचं, जेणेकरून आपलं रुद्राचं पुण्य आपल्याला मिळत असतात, म्हणून ते सुद्धा माझं इथे सुरू होतं. त्याच्यानंतर आता छान अशी व्यवस्थित अष्टगंध, काळे तीळ, तांदूळ, हळद, कुंकू टाकून छान अशी पूजा करून घ्यायची होती आणि पूर्ण पूजेला शुद्ध देखील करायचं होतं. त्याच्यानंतर आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये दिलेली ही भगवान शंकराची एकशे आठ नावे, जी मी तुम्हाला याआधी सुद्धा श्रावण सोमवारच्या पहिल्या ब्लॉगमध्ये सांगितलेली होती, ती एकशे आठ नावे म्हणतच आपल्याला इथे एकशे आठ बेलपत्र मात्र अर्पण करायची होती. ही बेलपत्र सुद्धा आम्ही बाहेरून आणली होती, मात्र आज एवढी मनासारखी बेलपत्र मला मिळाली नव्हती जेवढी मला श्रावण महिन्यात मिळाली. म्हटलं ठीक आहे, असो, मनापासून केलं तर सगळं काही होतं, म्हणून मी घेतली आणि जेवढी मला मिळाली तेवढीच मी अर्पण केली. त्याच्यातून एकशे आठ बा निघाली, बाकीची काही फेकली गेली. तर अशी छान पद्धतीने बेलपत्र वगैरे सुद्धा अर्पण झाली. जेव्हा आपण सौभाग्य अलंकार अर्पण करत असतो त्याच्यामध्ये बांगड्या, गडेसर, तुळशी, फुले, दुर्वा, अगरबत्ती या सर्व वस्तू असतात. फुलांमध्ये चाफा, केवडा, कण्हेर, बकुळ, कमळ, शेवंती, जास्वंद, मोगरा ही खूप छान आणि प्रिय फुले आहेत. पत्रीमध्ये सुद्धा तुम्ही अशोक, आवळी, दुर्वा, कण्हेर, कंबन, ब्राह्मणी, आघाडा, बेल, बेल सगळं बेल म्हटलं म्हणजे खूप जास्त महादेवाला प्रिय असणारे बेलपत्र.
तर अशा पद्धतीने माझी सुद्धा इथे छान अशी पूजा वगैरे सुरू होती. आणि त्याच्यानंतर ब्राह्मण म्हणजे तिथे महाराज होते, त्यांनी सांगितल्याप्रमाणे दोन विड्याची पाने, त्याच्यावर खारी खोबरं आणि सुपारी ठेवून छान असं पाणी वगैरे फिरून घ्यायचं होतं. नंतर साईडला फळ वगैरे ठेवायचं होतं आणि त्याला सुद्धा हळद कुंकू अक्षदा अर्पण करायच्या होत्या. मी खडी साखरेचा नैवेद्य दाखवला होता आणि पंचामृताचा सुद्धा. तर तुम्हालाही पूजा कशी वाटते आहे ते सुद्धा मला कमेंट्स करून सांगा. आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच तुम्हाला छान छान daily vlogs बघायला मिळतील. आणि चॅनलवर असेच कनेक्ट राहा, जेणेकरून डेली ब्लॉगिंग ब्लॉग तुम्हाला बघायला मिळते. डेली ब्लॉगमधून भरपूर सारा आपल्याला काही शिकायला मिळत असतं, मग ते पूजा असो किंवा घरातले कामं. येणाऱ्या गणपतीमध्ये सुद्धा उद्यापासून छान छान ब्लॉग्स तुम्हाला मिळतील. प्राणप्रतिष्ठा जी काही होणार आहे त्याचा सुद्धा मी ब्लॉग अपलोड करेल की आम आम्ही प्राण प्राणप्रतिष्ठा कशी करत असतो गणपतीची. त्याच्यानंतर की कोणतेही पूजन करत असताना आधी आपण दीप प्रज्वलित करत असतो, जो की मी समई लावलेली होती. आणि आता गणपतीची, शंकराची आणि हरतालिकेची अशी छान तिघही आरत्या म्हणून घेतलेल्या होत्या. तीन आरत्या म्हणून झाल्याच्या नंतर लगेचच कर्पुरा कर्पूर आरती म्हटली आणि कपूर लावलेला होता. आणि बघा इतकी छान आणि सुंदर अशी पूजा झाली. तर ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट्स करून सांगा आणि माझी हरतालिकेची शास्त्रोक्तयुक्त पद्धतीने केलेली पूजा कशी वाटली ते सुद्धा सांगा. घरच्या घरी अगदी साध्या पद्धतीने केली, जेणेकरून बाहेर जर जायचं म्हटलं तर खूप जास्त गडबड होऊन जाते एकट्या बाईची. आणि म्हटलं चला घरच्या घरी सुद्धा आपण करू शकतो. आणि आधीपासून मी आणि माझी मम्मी आम्ही घरीच करत होतो, म्हणून मला यातली माहिती होती, म्हणून मी घरच्या घरी अशी छानशी पद्धतीची पूजा केलेली आहे. तर नक्कीच सांगा ही पूजा कशी वाटली. आणि छान छान जे काही फोटोज काढलेले होते आहो जाण्याच्या आधी आहोंनी जे काही फोटो वगैरे काढलेले होते माझे, ते सुद्धा मी लास्टमध्ये ॲड केलेले आहेत. देवघरामध्ये सध्या आम्ही गणपती बाप्पा बसवणार आहेत, म्हणून देवघर मी स जे आधी माझं होतं त्याच्यावर शिफ्ट केलेलं आहे. आणि देवपूजासुद्धा झालेली होती सकाळी, तर खूप छान वाटत होतं. वस्त्राचा कलरसुद्धा छान होता आणि वाळूचं शिवलिंग मी केलेलं होतं ते सुद्धा बघा किती छान दिसत आहे ना. तर अशा प्रकारे माझी हरतालिकेची पूजा इथे संपन्न झालेली होती. ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असे छान छान daily vlogs तुम्हाला बघायला मिळतील. सर्वांना श्री स्वामी समर्थ. पुन्हा भेटेल उद्याच्या ब्लॉगमध्ये. धन्यवाद.